त्याच्यामुळे तर लोकांनी आम्हाला तीन तीन वेळा निवडून दिलं ना. तुमच्या घरात काय एकदा दिलं आणि परत बसवून टाकलं कायमच. तुम्हाला पण संधी दिली होती ना एकदा, परत तुमच्या घराला संधी नाही. एकच शेर, एकच शेर, भरतशेठची निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. पहिल्या वेळेला जशी निवडणूक आपण सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, जनतेने निवडणूक हातात घेतली, त्याच प्रकारची ही निवडणूक तुम्ही हातात घेतलेली आहे. तेव्हा भरतशेठचा विजय हा निश्चित आहे. आणि कोणी किती वल्गना करू द्या, आम्ही काम करत असलो तर आम्हाला मतदान करा. विकास कामं त्या दिवशी पण सांगितले, आता पण सगळ्यांनी सांगितलं, मी त्याच्यात परत शिरत नाही. राहिलेली आहे ती पण पूर्ण करून देण्याचं फक्त आश्वासन देतो. मग सांगा, एस टीला अर्ध तिकीट, लेक लाडली लखपती, लाडकी बहीण योजना, जसं आमचे पगार वाढतात तसे तुमचे पगार वाढत आहेत. आशा सेविकांचे वाढले, कोतवालांचे वाढले, पोलीस पाटलांचे वाढले, शाहीर लोकांचे पण वाढले. अशा अनेक जे काय तुम्हाला सरकारकडनं देता येईल ते आम्ही देतोय. कुठेही कमी पडणार नाहीये, लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या घराजवळ रस्ता, प्रत्येकाच्या दारामध्ये घरात पाणी, प्रत्येकाच्या गावामध्ये सभागृह, सभामंडप आणि प्रत्येकाच्या गावामध्ये जे ज्या असेल त्यांचं मंदिर, ज्या बौद्धवाड्यात त्यामध्ये सगळ्या बौद्धवाड्यात आज संकल्पना करतोय आम्ही. मी मगाशी मोजली बासष्ट सामाजिक सभागृह बौद्ध विहार आपण मंजूर केले आणि राहिलेली पूर्ण पुढच्या टप्प्यात एकही बौद्धवाडीचं बौद्धविहार शिल्लक राहणार नाही ही माझी संकल्पना आहे. प्रत्येक मोहल्ल्यातल्या कब्रस्तानला संरक्षण भिंत ती परिपूर्ण करून देतो. त्यांना पाण्याची कुठल्या टंचाई भासल ती व्यवस्थित करून देतो. तर राजवाड्याचीच एक समस्या मला भेडसावते, काल सुषमाला त्या लोकांनी सांगितलं, ते पण करून देतो, काळजी करू नका. त्यानंतर जे आपण तरुण बेरोजगारांना जे काय नोकऱ्यांचं प्राधान्य द्यायचं आहे त्याचं आम्ही व्यवस्थित नियोजन करतो. आत्ता जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत जास्तीत जास्त त्या मंडळींना आम्ही परमनंट करतोय आणि राहिलेली आहे त्यांना पण टप्प्याने परमनंट करू, हा माझा तुम्हाला शब्द आहे. घेतो ना या अनुजला घेतो, आनंदला, घाणेकरला घेतो, काळजी करू नका. एकच अनुज नाही आहे, झालंय का? बाकीचे जे काय राहिलेले आहेत तर आम्हालाही कल्पना आहे. लोक आमच्याकडे आशा घेतात. पाच वर्ष झाली, चार वर्ष झाली, आठ वर्ष झाली, दहा वर्ष झाली, आता आमची जबाबदारी. कारण तीन तीन वेळा तुम्ही आम्हाला निवडून दिलंय ना, ते उपकार फेडण्याची वेळ हे आत्ता आलेली आहे. इतकी तुम्हाला सांगतो. आणि कोणी किती सांगू द्या, एक हजार पोरं आतापर्यंत गेल्या पंधरा वर्षात त्या तुमच्या आमदारांनी परमनंट केलेले आहे. आणि याचा मेळावा येत्या चार दिवसामध्ये आम्ही घेतोय. दूध का दूध आणि पाणी का पाणी करून दाखवतो. लक्ष आलं का? तर काय असलं इथं जर कोण विचारा, निकोलेसवाली पहिले एकतीस पोरं घेतली, नंतर एकावन्न पोरं घेतली, विचारा त्यांना. कोपरानवाली प्रत्येक ॲग्रीमेंटला आम्ही परमनंट करतोय. एकवाची मागं केली, आता परत एकवाची करतोय. डिप्लोमची गेल्या वर्षी पस्तीस पोरं केली, आता आम्ही पस्तीस पोरं परत परमनंट करतोय. सिक्वेन्सला आपण दीडशे पोरं एका टायमाला परमनंट केली. टायटनला आता आपण परमनंट करतोय. मागचा एक ग्रुप केला, आता एक आपण ग्रुप करतोय. त्यानंतर प्रिव्हीला त्यांना काही प्रमाणात सुदर्शन सरपंचाची इप्का एमवाय जेवढे जेवढे शक्य आहेत. आणि आता ही पुरसची कंपनी कुठली, विनती, विरल, अजय ग्लोबल, सांगावं या बदमाश लोकांना, यांना आमच्या समोर हिंमत असेल तर दूध का दूध पाणी का पाणी करून टाकतो. आणि एक जर सिंगलच्या त्याचा जर त्यांना लावले, त्यांनी जर आम्हाला पाजला असता ना, आमचा प्यायलेत आणि आमचे फोन लावून घेतले, ते विचारा त्यांना. म्हणजे त्याच्यामुळे तर लोकांनी आम्हाला तीन तीन वेळा निवडून दिलं ना. तुमच्या घरात काय एकदा दिलं आणि परत बसवून टाकलं कायमच. तुम्हाला पण संधी दिली होती ना एकदा, परत तुमच्या घराला संधी नाही. एकच शेर, एकच शेर, भरतशेठची निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. वीस तारखेला कोणी न चुकता माझ्या माता भगिनींना, कार्यकर्त्यांना, जर आम्ही पाच वर्ष तुमच्यासाठी राबतोय, लक्षात ठेवा आमचं काय वचन आहे. पाच वर्षातून एक दिवस तुम्ही आमच्यासाठी आणि पाच वर्ष आम्ही तुमच्यासाठी सेवेकरी. आम्ही आमदार म्हणून नाही, आम्ही सेवेकरी म्हणून काम करतोय.
म्हणजे आम्ही पण या शून्यातून इथपर्यंत आलेलो आहे, तो आम्हालाही माहिती आहे. गरीब लोक काय येतात आमच्याकडे, ज्याला अडचण असते, पण घरात आजारी आहे, मुलाची फी टाकले, मुलीची फी टाकले, कोणाची गाय मेली, कोणाचा बैल मेला. सांगा, या व्यासपीठावर बसलेल्या कार्यकर्त्यांनी त्यांनी फोन केला आणि आम्ही कोणाला परत पाठवलाय. फक्त एवढंच सांगतो, येताना त्या गावातला माझा शाखा प्रमुख असा, सरपंच असत किंवा प्रमुख कोण कार्यकर्ता असत, त्याला फक्त सांगून या. त्याचं कारण जेव्हा आमची अशी सभा लागते तेव्हा आम्ही त्यांच्यावर जबाबदारी देतो की तुम्ही सभा बनवायची. हा मुद्दा आहे. बाकी देणारे आम्ही आहोत. आम्ही म्हणजे तो वरती बसलाय, आम्ही एक निमित्ताला धन्यवाद. आणि म्हणून तुम्हाला एकच विनंती करतो, आता आमदार म्हणून बोलतोय, वीस तारखेनंतर आपली निशाणी. जय हिंद, जय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.